त्रिमुर्ती चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने काँग्रेसच्या आरक्षणविरोधी मानसिकतेचा निषेध करण्यात आला. काँग्रेसने कायमच लोकशाही आणि संविधानाची पायमल्ली केली. आता काँग्रेसची मजल आरक्षण रद्द करण्यापर्यंत गेली आहे, असा आरोप करीत त्याविरोधात भारतीय जनता पक्ष भंडारा जिल्हा, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा भंडारा, भाजप भंडारा शहर आणि भारतीय जनता युवा मोर्चा भंडारा यांच्या वतीने भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी दोन वाजता दरम्यान आंदोलन करण्यात आले. राज्यभरातून भाजप नेते काँग्रेस विरोधात आंदोलन करीत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाचे नेते तथा खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विषयात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात भाजप अनुसूचित जाती मोर्चा भंडारा, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा भंडारा, भाजप भंडारा शहर आणि भाजप युवा मोर्चा भंडारा यांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणविरोधी वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
लोकसभेचे विरोधी पक्षनेता श्रीमान राहुल गांधीजी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये विदेशात गेल्यानंतर भारताची बदनामी करणे, भारताच्या बद्दल विरोधात बोलणे, भारताच्या विरोधी लोकांशी भेटणं, त्या अनुषंगाने त्यांनी विदेशामध्ये जाऊन भारताच्या संविधानाने दिलेला अनुसूचित जाती जमातीच्या ओबीसींच्या लोकांसाठी दिलेला जो आरक्षण आहे त्या आरक्षणाला संपवण्याचा स्पष्टपणे उल्लेख केला आणि यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत त्यांचा निषेध करण्यासाठी. जे राहुल गांधी निवडणुकीमध्ये संविधानाची पुस्तक घेऊन खिशामध्ये लोकांना संविधानाच्या बाबतीमध्ये आपल्या आपल्या बाजूने सहानुभूती झाली पाहिजे यासाठी ज्या पद्धतीने वागत होते त्याच संविधानाची पायमल्ली करत ते विदेशामध्ये भाषण देऊन आलेत आणि आरक्षण खतम करण्याचा विषय ठेवून आलेत. ज्या काँग्रेसने नेहमी बाबासाहेबांचा तिरस्कार केला.